बघा मित्रांनो, कुणी नाही आहे रस्त्याला. तर सध्या मी मस्तपैकी खुलेआम रस्त्यामध्ये फिरतोय मस्तपैकी सकाळच्या गार वाऱ्यामध्ये. तर व्हिडिओ नक्कीच आवडला तर आपला व्हिडिओ नक्की मित्रांनो लाईक, शेअर, कमेंट करा. आणि बघा किती रस्ते सुमसाम आहेत आणि मी आलोय मुंबईवरनं, कारण एवढा उशीर मुंबईवरनं मी 10 वाजता गाडीत बसलेलो मित्रांनो. अक्षरशः मला <coughs> सॉरी, घाटामध्ये मला अक्षरशः 2 तास लागले, मला 2 ते 1.5 तास लागला मला कंप्लीट घाट क्रॉस करायला त्या बसला. एवढं ट्रॅफिक होतं की त्या फुटबॉलपासून ट्रॅफिक जे होतं मित्रांनो, फुटबॉलपासून फार वरपर्यंत ट्रॅफिक होतं. ट्रॅफिक म्हणजे भयानक ट्रॅफिक होतं. आम्हाला जाताना दिसलं होतं ट्रॅफिक, तरी पण म्हणलं बघूया निघेल तोपर्यंत, पण नाही निघालं मित्रांनो, उलट जास्त झालं. तरी त्या बस ड्रायव्हर दादांनी आपल्या गाडी खालच्या मॉलला नाही थांबवली, नाही थांबवली अशी तर अजून नक्कीच वाढलं असतं मित्रांनो. तर खूप ट्रॅफिक मिळाला आम्हाला. मला पहिल्यांदा मला ट्रॅफिकचा अनुभव आला पहिल्यांदा, कारण मी स्वतः गाडी चालवतो पण कधी एवढा अनुभव आलेला नाही आहे मित्रांनो मला ट्रॅफिकचा. पण आज नक्कीच आला मला ट्रॅफिकचा अनुभव, खूपच ट्रॅफिक होतं. चला मित्रांनो, आता आपण चाललो आपल्या घरी. तो आपला घरचा रोड आहे. हे बघा, असा आपला घरचा रोड आहे. तर प्लीज आपल्या घरच्या रस्त्या रोडला आपण चाललोय. तर मित्रांनो, ब्लॉग एवढ्या सकाळचा मी काढतोय कारण आपली सगळी युट्यूब फॅमिली आहे, तर बघायला पाहिजे का मी किती रात्रीचं आलोय मुंबईवर आणि बाईकवर चाललोय घरी. तर कसा वाटला ब्लॉग मित्रांनो आपल्याला नक्की सांगा. आणि घरापर्यंत मी ब्लॉग दाखवणार आहे तुम्हाला, असं नाही की मी आधीमध्ये सोडणार आहे, घरापर्यंत नक्की ब्लॉग दाखवणार आहे, बघत राहा मित्रांनो. तर आता आपण हायवेला लागलोय, तर आता जरा थोडी गाडी थोडी पळवायची नाही, म्हणजे आपलं घर जवळच आहे, फार लांब नाही. बघा रस्ता बघा मित्रांनो. नक्कीच मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करता ही अपेक्षा आहे मला. आणि कमेंट करा मित्रांनो, नेमकं कसा वाटतो व्हिडिओ कसा नाही, कारण आपले व्हिडिओ काय आहे, तुमच्या कमेंटवरती चालतात सगळे.
आता पुढे आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. घर तसं लांबच आहे अजून आपलं, 5-7 किलोमीटर आहे अजून. तर तुम्हाला सांगतो मी अगोदरच की पुढं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. बघा, इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. असं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. असा लेफ्ट घेऊन आपण पुढे स्ट्रेट निघणार आहोत अशी. बॅटरी पण आपल्या फोनची जरा डाऊन झाले, तर आपण बघूया तर कसं आहे काय आहे. तर बघा कॅनल रोड आहे मित्रांनो, हायवे सोडला ॲक्च्युली. सॉरी, जरा कसं आहे एकटाच आहे ना, चालू. थंडी नाही आहे एवढी मित्रांनो आता, पण ठीक आहे, काही बाजूला थंडी आहे तर वाटते, काय एवढी अशी जाणवत नाही अशी कडाक्याची. It's okay आहे, तर गारवा हवा आहे. बघूया आता कसं आहे. कोणी नाही आहे मित्रांनो रोडला, मी एकटाच चाललोय. आता आपल्याला इथनं टर्न करायचं आहे. चला, पण तरी पण 4पर्यंत आपल्या घरी पोहोचू मित्रांनो. कोणी नाही बघा रस्त्यावर. एकटाच आहे. गाड्या येतात तसे, फार नाही आहे, पण हा कॅनल रोड आहे हा सगळा. कमी येतात गाड्या.
तर आपला तुम्हाला आज सकाळचा ब्लॉग नक्कीच आवडेल मित्रांनो, मला असं वाटतंय तुम्हाला, कारण वारा खूप आहे. चाललोय आपण निवांत. आता सकाळच्या गाड्या या म्हणजे दूध वाहतूक करत असतात ना, दूध, पेपर, या सगळ्या गाड्या आहेत मित्रांनो. दूध पेपरच्या गाड्या आहेत त्या. आता आपण आपल्या रोडला आपल्या रोडला निघालो. काही प्रॉब्लेम नाही आहे. मागे थोडा होता प्रॉब्लेम वाटत होता मला वगैरे आडवीन वगैरे, पण असं काही नाही मित्रांनो. आता आपण इथनं टर्न करतोय. चला, तर आपण नक्कीच निघालो मित्रांनो परत आपल्या घरच्या रोडला. ॲक्च्युली अजून घरचा रोड आला नाही आहे, येईल. तर या व्हिडिओला नक्कीच तुम्ही मित्रांनो सहकार्य करता मला वाटतंय असं. आपल्या मराठी चॅनलला नक्कीच तुम्ही सहकार्य करणार. पण आता इकडनं आपल्या फाट्यावरती आलो मित्रांनो, इकडनं आपल्या घरी. बरं, कोणी नाही आहे रस्त्यावर मित्रांनो. आता एवढ्या पहाटे कोणी जाणार आहे? कोणी नाही बघा. चला मित्रांनो, आपण फोन ठेवू, आपण घरी गेल्यावर थोडा काढूया. चला, पडदेशी जाऊ.